अनेक वर्षाचा हा लढा होता. त्या लढ्यात अनेक लोकांचं बलिदान गेलं. देशभर याचा उत्साह, प्रेम आहे. काही लोक टीका करतात, पण प्रत्येकाचं मत आहे, पण श्रेय घेण्याचे प्रयत्न होत असतात. भाजपा, विश्व हिंदू परिषद याचे श्रेय घेईल. गर्दी कमी झाल्यावर सर्व मंत्रिमंडळ तिथे जाईल. सगळीकडे मंदिराची सफाई हा चांगला उपक्रम आहे. त्यामुळे अनेक मंदिरे साफ झाली. इतर धर्मियांची प्रार्थनास्थळे साफ असतात. पहिल्यापासून भाविक नाशिकमध्ये येतात. प्रभू रामाच्या मंदिरात जायला सर्वांना मुभा आहे. जे अयोध्येला जात नाही ते तिथे काळाराम मंदिरात जातील. आमंत्रण नाही असं त्यांचं म्हणणं होतं. लोकशाहीत मोर्चा हा अधिकार आहे. आम्ही एका जातीसाठी लढत नाही. आरक्षण संपवण्याचा घाट कुणी घालत असेल तर ते वाचवण्याचा प्रयत्न सरकार आणि बाहेरच्या लोकांनी देखील केला आहे. वेगळं आरक्षण देण्याचा सरकार प्रयत्न करत आहे, पण काही लोक अडचण निर्माण करत आहेत. बीडमधील प्रकार हा झुंडशाही आहे. या झुंडशाहीपुढे सरकार, न्यायालय यांनी वाकू नये. धमकी देणे हे लोकशाहीत अभिप्रेत नाही. नाही ते खरं काही नाही. अनेक मुख्यमंत्र्यांना देखील आमंत्रण आलेलं नाही. अतिशय चांगलं हे आवाहन आहे. बाबरी मस्जिद पाडल्यानंतर दंगल झाली. आता जे झालं ते झालं. मंदिर होत आहे. मस्जिदसाठी देखील जागा दिली आहे. त्याचं काम ते करतील. ढाचा जो आहे तो पाडण्यात शिवसैनिकांचा हात आहे. त्यानंतर बाळासाहेबांनी भूमिका मांडली की ते जर शिवसैनिक असतील तर त्याला तर मला त्यांचा अभिमान आहे. मी काही नास्तिक नाही. मी पंढरपूरला जाऊन आलो. मी शिवसेनेत असताना रथाला परवानगी नसताना मी रथ काढला होता.
तसंच केंद्रबिंदू नाशिक ठरतंय. काळाराम मंदिरामध्ये वेगवेगळ्या पक्षाचे जे लोक आहेत ते आरती करतायत, पूजा करतायत. नरेंद्र मोदी देखील येऊन गेले. त्याकडे कसं बघताय? सगळं राजकीय
असं आहे की सगळ्या हिंदुस्थानात आणि जगामध्ये जिथे जिथे रामाला राम प्रभू रामचंद्राला मानणारे लोक आहेत तिथे तिथे या आरत्या मंदिरामध्ये मंदिराची साफसफाई हा एक चांगला उपक्रम जो आहे मो मोदी साहेबांनी सुरू केला. आता आपले मंदिर म्हटल्यानंतर त्या मंदिरांमध्ये पानं, फुलं, अमुक तमुक, कुंकू हे सगळं पडलेले असतात. हाराचे जे कागद असतात ते पडलेले असतात. हे स्वच्छ ठेवा, साफ ठेवा, हे स्वतः त्यांनी जे त्यांच्या कृतीतून जे दाखवलं आणि त्याच्यामुळं अनेक ठिकाणी जे आहे ही मंदिरं आपली साफसूफ व्हायला सुद्धा लागली. इतर आपण धर्मियाचे जे प्रार्थना स्थळं पाहिले ते साफ स्वच्छ सुंदर असतात. आपलं सुद्धा ते असावेत हा प्रयत्न जो आहे आता सगळीकडे सुरू झालेला आहे. आणि नाशिकमध्ये अर्थातच आता अयोध्येमध्ये राम मंदिर होत आहे, पण पहिल्यापासून रामभक्तांचं जे येण्याचं ठिकाण म्हणजे आपलं नाशिकचंच. जगभरातून आजसुद्धा जे आहे दशक्रिया विधी असेल किंवा इतर काही विधींसाठी नाशिकची जी आहे किंवा कुंभ कुंभमेळा नाशिकचीच निवड सर्व करत असतात.
नाही, पण काळाराम
अरे झालं का रे तुमचं?
आम्ही
अरे बोला रे, अरे सांगा ना.
ओके साहेब, उद्या अयोध्येचा मोठा सोहळा हा पार पडतो आहे.
हो हो हो.
कसं बघताय या सोहळ्याकडे सगळेच?
ठीक आहे. आता अनेक वर्षांचा हा लढा होता आणि म्हणजे अयोध्यामध्ये रामाचं मंदिर झालं पाहिजे म्हणून. आणि हेही खरं आहे की त्या लढ्यामध्ये काही अनेक लोकांचं बलिदानसुद्धा झालेलं आहे. आणि आपण पाहतो आहे की देशभर जे आहे राम जन्मभूमीच्या बाबतीमध्ये प्रचंड उत्साह, प्रेम सगळीकडे दिसतं आहे आणि मंदिरसुद्धा चांगलं निर्माण झालेलं आहे. आणि माझी खात्री आहे की लाखो लोक जे आहे मंदिर बघायला यापुढे सुद्धा जातील, देशातले परदेशातले सुद्धा. ज्यांच्या ज्यांच्या भावना ज्या आहेत रामाप्रती, ती सगळी मंडळी जी आहे, जे राम रामभक्त जे आहेत, हे निश्चितपणे कदाचित उद्या नाही, एक महिन्याने, दोन महिन्यांनी, परंतु आता ते सतत जे आहे निश्चितपणे जे आहे जात राहणार. जसं आपल्या नाशिकला पंचवटीमध्ये येतात लोक राम मंदिर वगैरे किंवा आपल्या गोदावरी नदीवर ओघ चालू असतो धार्मिक पर्यटनाचा. तो धार्मिक पर्यटनाचा ओघ जो आहे हा अयोध्येला आता यापुढे सतत चालू राहील.
या सोहळ्याला राजकीय असल्याचं किंवा भाजप.
होते की बाबरी मशिदीचा ढाचा कोणी पाडला, शिवसैनिकांनी का बीजेपीच्या सैनिकांनी किंवा बीजेपीच्या कार्यकर्त्यांनी? पण शिवसेनेने सातत्याने ते सुरुवातीपासून जे आहे ते श्रेय घेण्याचा प्रयत्न केला आहे. आपला संपूर्ण अनुभव आणि आपल्याला संपूर्ण या प्रकरणाचा बऱ्याच जवळून आपण हे सगळं बघितलेलं आहे.
हे पहा, शिवसेनेचा जो ढाचा जो आहे, जो त्या बाबरी मस्जिदचा ढाचा जो आहे हा कारसेवकांनी जो पाडला, त्या कारसेवकांमध्ये निश्चितपणे शिवसैनिक सुद्धा होते.
बाबरी.
पण पाडल्यानंतर काही लोकांनी जी भूमिका घेतली की ते आम्ही नाही, शिवसैनिकांनी पाडलं, त्यावेळेला बाळासाहेब ठाकरे जे आहे उभे राहिले, सांगितले होय तो शिवसैनिकांनी पाडला असं तुम्ही म्हणत असाल तर मला त्या सर्व शिवसैनिकांचा अभिमान आहे. हे बाळासाहेबांचं वाक्य सगळ्यांना कल्पना आहे त्याची. त्यावेळेला मी खरं म्हणजे काँग्रेसमध्ये होतो, पण ते असं म्हणाले हे बरोबर आहे. आणि काही लोकांनी त्याच्यापासून ते जबाबदारी झटकण्याचा प्रयत्न केला, त्या बाळासाहेबांनी आपल्या ते डोक्यावर आपल्या शिरावरती जबाबदारी घेतली.
पण आता त्यांच्याच मुलावर आरोप करण्यात येतो, मुलांवर.
ठीक आहे, आता त्याच्या त्या ते प्रश्न तुम्ही त्यांना विचारा, त्यांना विचारा, त्यांना विचारा.
तुम्ही.
नाशिकमध्ये राम मंदिरात जाणार आहे का तुम्ही
चला, झालं सगळं. अरे मग मी तुम्हाला कल्पना आहे का, मी काय नास्तिक नाही आहे. मी पंढरपूरची पूजा करून आलो. मी सप्तशृंगी मातेची नेहमी दर्शन घेत असतो, भवानी मातेचं दर्शन घेतो. आणि फार वर्षापूर्वी शिवसेनेत असताना राम रथ यात्रेला ज्या वेळेला बंदी होती, नाकारली, त्यावेळेला काही शिवसैनिकांना घेऊन त्या दही दहीपुलावर एका गल्लीतून श्रीरामाचे प्र फोटो गळ्यात अडकवून मी काही शिवसैनिकांना घेऊन बाहेर पडलो आणि तिथून नंतर गंगेवरून म्हणजे गोदावरी नदीवरून संपूर्ण जे आहे जिथे जिथे त्यांनी मला सांगितलं होतं जायचं नाही त्या त्या सर्व ठिकाणी जाऊन आल्यानंतर आम्ही ती अटक स्वीकारली. माहिती आहे आता असं आहे की पण ठीक आहे, अंधश्रद्धा नसावी, श्रद्धेला निश्चितपणे असावी, काय हरकत नाही.
साहेब पण साहेब पण.
ठीक आहे, लोकशाहीमध्ये आता हे मोर्चे वगैरे सोडून, परंतु आमचं म्हणणं सरकारला किंवा जनतेला एवढंच आहे की आम्ही ओबीसीसाठी जे आहोत ते एका जातीसाठी लढत नाही. मी आम्ही सर्व तीनशे चौऱ्याहत्तर जातींसाठी लढतो आहोत. त्यांना आरक्षण जे सत्तावीस टक्के मिळायला पाहिजे ते आतापर्यंत फक्त साडेनऊ टक्क्यापर्यंतच आरक्षण मिळालेलं आपल्याला पाहायला मिळत आहे. आणि अशा वेळेला ते आरक्षण संपवण्याचा घाट कोणी घालत असेल तर मला असं वाटतं की ते आरक्षण वाचवण्याचा प्रयत्न जो आहे सरकारमधल्या लोकांनी, सरकारच्या बाहेरच्या लोकांनी, सगळ्यांनी तो प्रयत्न केला पाहिजे. मराठा समाजाला आरक्षण नक्की द्या, परंतु ते आरक्षण वेगळं द्या, ही आमची भूमिका पहिल्यापासूनची आहे. ते ज्यावेळेला पृथ्वीराज चव्हाण आणि मी स्वतः त्या मंत्रिमंडळात होतो त्यावेळेला सुद्धा हा प्रयत्न झाला, परंतु तो काही यशस्वी झाला नाही. मग फडणवीस यांनी गायकवाड आयोगाच्या माध्यमातून तो प्रयत्न केला, तो हायकोर्टापर्यंत टिकला, सुप्रीम कोर्टामध्ये टिकला नाही. आता परत तो सुप्रीम कोर्टामध्ये सुद्धा तो कसा टिकेल यासाठी प्रयत्न सुरू आहे. परंतु काही लोकांचा हटवाद असा आहे की नाही, आम्हाला ओबीसीमध्येच सर्व मराठा समाजाला आरक्षण द्या, तर ही मागणी अतिशय चुकीची आहे. कारण मराठा समाजाला आरक्षण मागासवर्गीयांमध्ये देणं याच्यासाठी चार ते पाच जे आयोग होते, मग खत्री आयोग होता, बापट आयोग होता, म्हसे आयोग होता, सराफ आयोग होता, सगळ्यांनी नकार दिलेला आहे आणि सुप्रीम कोर्टाने सुद्धा स्पष्टपणे नाकारलेला आहे. त्याच्यामुळे असा काही उद्योग करणं किंवा काम करणं म्हणजे पुन्हा एकदा सुप्रीम कोर्टाने ते रद्दबादल करण्यासारखंच होणार आहे. म्हणून आज सरकार जे करत आहे की हे आरक्षण वेगळं आपल्याला कसं देता येईल, ते टिकवण्यासाठी काय काय कुठल्या कुठल्या गोष्टींची आवश्यकता आहे वेगळं आरक्षण देण्यासाठी, त्यासाठी सरकार प्रयत्न करत आहे. परंतु त्याच्यासाठी वेळ लागतो. मग काही लोक जे आहेत तो वेळ सुद्धा द्यायला तयार नाही आहेत आणि सरकार पुढे आणि जनतेपुढे काही अडचणी निर्माण करण्याचा प्रयत्न करत आहेत. तर मला असं वाटतं की अशा प्रकारची ही एक प्रकारची म्हणजे जो प्रकार बीडला झाला ही झुंडशाहीच, लोकांच्या घरांना आगी लावणं, दहशत निर्माण करणं, ह्या दहशतीपुढे सरकार असो किंवा न्यायालय असो कुणीही नमतं घेता कामा नये. त्यांना सुद्धा न्याय द्या, पण तो न्याय देत असताना ओबीसीवर अन्याय होणार नाही याची काळजी सर्व संबंधितांनी घेतली पाहिजे.
साहेब, जरांगेंनी आताच म्हटलंय, धमक्या द्यायच्या नाहीत, आम्ही भीत नाही.